की आज आपण वेगवेगळे प्रश्न असतील, वाढती गुन्हेगारी असतील, त्याच्यानंतर वाढती बेरोजगारी असेल, त्याचं मूळ कारण काय आहे?
नमस्कार, मनपा नायक मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते व आम आदमी पक्षाचे मनोज शेट्टी यांची सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात तसेच रोजगार क्षेत्रामध्ये खूप मोठं काम आहे. त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत की त्यांचा हा जो प्रवास आहे हा कसा झाला. आता त्यांनी मध्यंतरीच नोकरी संदर्भात शिबिर घेतले होते, तर त्याच्या संदर्भात काय सांगणार आहोत आपण?
नमस्कार. सर्वप्रथम मी मनपा नायक चॅनलचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. आपण जो प्रश्न केलेला आहे की रोजगारासंदर्भात किंवा सामाजिक कार्यामध्ये आपण कसं आलो, तर सामाजिक कार्यामध्ये आपण मागील 8 वर्षापासून काम करत आहोत. पण मधल्या काळामध्ये जेव्हा लॉकडाऊन सुरू झाला त्यावेळेस सर्व दुनिया ही स्तब्ध झाली आणि कोणी घराबाहेर नाही. अशा परिस्थितीमध्ये लोकांची काम बंद झाली. या लोकांना पुन्हा कसं रोजगार मिळेल, त्यांना नोकऱ्या कशा मिळतील, यासाठी माझी पत्नी सौ श्रद्धा शेट्टी आणि मी आम्ही आमच्या येरवडा परिसरातील आणि पुणे शहरातील वेगवेगळ्या कंपन्या असतील, IT sector असतील, बँका असतील, शाळा असतील, अशा विविध भागात जाऊन, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जाऊन आम्ही स्वतः त्यांना विनंती केल्या की जेव्हा केव्हा हा लॉकडाऊन संपेल आणि तुम्हाला जेव्हा एम्प्लॉईज किंवा कामगारांची आवश्यकता असेल त्यावेळेस तुम्ही आम्हाला संपर्क करा. आणि तिथून मला वाटतं की हा रोजगाराचा घडीला सुरुवात झाली. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट ही आहे की त्याला आज जवळजवळ 12,500 नोकऱ्या आपण ह्या तुमच्या माझ्या सर्वांच्या प्रयत्नाने आपण लोकांना देऊ शकलो.
12,500 नोकऱ्या तुम्ही नागरिकांना दिलेल्या आहेत, तर पुढील काळामध्ये काय करणार आहे तुम्ही? नोकऱ्या बऱ्याच लोकांना दिलेल्या आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही आधार कार्डची, पॅन कार्डचे छोटे मोठे कामं तर करतच आहात, पण नोकरीच हा मुद्दा तुम्हाला का आवडला?
मला वाटतं सर्व गोष्टींचा मूळच नोकरी आहे. तुम्ही बघा की आज आपण वेगवेगळे प्रश्न असतील, वाढती गुन्हेगारी असतील, त्याच्यानंतर वाढती बेरोजगारी असेल, त्याचं मूळ कारण काय आहे तर त्याला मुलांच्या हाताला नोकऱ्या नाहीयेत. ज्या वेळेस एखादा मुलगा नोकरीला जातो सकाळी 9 वाजता, 7 वाजता, तो 8 तास 10 तास काम करून डायरेक्ट संध्याकाळी घरी येतो. त्याचा पूर्ण वेळ हा कामात आणि श्रमामध्ये जातो. तो थकून येतो आणि थकल्यानंतर तो संध्याकाळी येतो, थोडंसं 1 तासभर बाहेर फिरतो, मित्रांमध्ये फिरतो, घरी येतो, जेवण करतो आणि पुन्हा आराम करतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तो आपल्या कामाला निघून जातो. अशा पद्धतीने त्याचं दैनंदिन रुटीन होतं. आणि ह्याच्यामध्ये ह्याला वाईट गोष्टी करण्यासाठी, वाईट सवय लावण्यासाठी, वाईट मित्रांबरोबर जाण्यासाठी कुठे वेळच मिळत नाही. आणि अशा माध्यमातून खरं तर चांगला समाज हा निर्माण होणार आहे, चांगला कार्यकर्ता, चांगला मनुष्य या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि मग तिथं तुम्हाला आम्हाला काय करण्याची गरज नाहीये वेगळं.
तर मला असं वाटतं की नोकरी आपण एखाद्याच्या हाताला दिली तर सगळा चांगला समाज या ठिकाणी आपण घडवणार आहोत, हेच आमचं मूळ ध्येय उद्दिष्ट आहे.
म्हणजे लगोलग नोकरीशीच निगडीत माणसाचं आयुष्य आहे असं मनोजजी म्हणत आहे. जसं की आता आपल्या भागामध्ये वाढती गुन्हेगारी, कोयता गँग वगैरे, पण ते का होतंय त्याचं मूळ कारणच यांनी शोधून काढलं आणि हे न होण्यासाठीच म्हणजे नोकरी हाच मेन मूळ मुद्दा आहे तुम्हाला जीवित ठेवण्याचा, तुमचं आयुष्य चांगलं करण्यासाठी. तर या दृष्टीने मनोजजी शेट्टी यांच्यासोबत आपण चर्चा केली. तर पुढील काळामध्ये आम्हाला असं वाटतं की तुम्ही चांगली कामं, ह्याच्यापेक्षा चांगली कामं करावी आणि नोकरीमध्ये सर्वात जास्त नोकरी देणारे तुम्ही स्वतः असावे. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.